आज संध्याकाळी मी प्रवास सुरू करतोय पुण्याला येण्यासाठी. उद्या सकाळी आपला कार्यक्रम असणार आहे उद्योग मंथन. सकाळी नऊ वाजता उद्या हा कार्यक्रम सुरू होईल हॉटेल सरगम, येरवडा, पुणे येथे. ज्यांना ज्यांनी अजून ॲडमिशन घेतलं नाही किंवा ज्यांना अजून माहीत नव्हतं, आता पहिल्यांदा तुम्ही लाईव्ह बघताय, खास तुमच्यासाठी हे तुमच्यासाठी शेवटचं नोटिफिकेशन आहे की उद्या उद्योग मंथन होतंय पुण्यामध्ये. खूप सारे लोक नेहमी म्हणायचे ना, सर तुमच्याकडं तुमचा कार्यक्रम पुण्यात कधी असेल, आम्हाला पुण्यामध्ये कार्यक्रम अटेंड करायचा होता. तर आता सध्या फक्त महाराष्ट्रामध्ये सध्या पुण्यातच कार्यक्रम होणार आहे, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये सध्या कार्यक्रम नसणार आहे. सो तुम्हाला जर उद्योग मंथन अटेंड करायचं असेल तर उद्या तुम्हाला डेफिनेटली सकाळी तिथे पोहोचावं लागेल. त्यासाठी पहिले तुमचं ॲडमिशन कन्फर्म होणं खूप गरजेचं आहे. सो ज्यांना शक्य असेल त्यांनी कृपया करून आत्ता आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर नंबरला फोन करा, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा आणि उद्या सकाळी मग तुमचा चहा नाश्ता आपला तिथेच हॉटेलवर तुमची सगळी सोय केलेली असेल, सोबत दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा सगळं तिथेच असेल. दिवसभराचा कार्यक्रम आहे. उद्योग मंथन कशासाठी असतो? तुमच्या बिझनेस आयडिया क्लिअर होण्यासाठी. मी काही वेगवेगळ्या बिझनेस आयडिया सांगणार आहे. बिझनेस कसा सुरू करावा, कुठं सुरू करावा, कोणता सुरू करावा, कशा पद्धतीने करावा, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये देतो. जर तुमचा खरोखर इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला वाटत असेल की चावडीच्या सोबत जाऊन आपण आपला चावडीला सोबत घेऊन आपण आपला व्यवसाय उभा करू शकतो, तर उद्या ती सुवर्ण संधी तुम्हाला आहे. पण त्यासाठी डेफिनेटली तुम्हाला एक पाऊल पुढे टाकावं लागेल. मला माहिती जे लोक आत्ता लाईव्ह बघत असतील ते म्हणतील अरे बापरे आता उद्या सकाळीच कार्यक्रम आहे का? तर नाही, ज्यांची इच्छा असेल ते आत्ताही लगेच फोनवरती ॲडमिशन कन्फर्म करतील आणि आत्ता जरी प्रवासाला सुरुवात केली तुम्ही काही वेळामध्ये तरी उद्या सकाळी तुम्ही आरामात अगदी नागपूरपासून सुद्धा पोहोचू शकता. सकाळी नऊ वाजता आहे. जे लोक विदर्भ आणि मराठवाड्यामधून येत आहेत त्यांनी डायरेक्ट येरवड्यालाच उतरायचं आणि तिथे समोरच हॉटेल सरगम आहे. आपण मुद्दामून त्या लोकेशनला करतो जेणेकरून तिथे तुम्हाला येणं जाणं सोपं व्हावं. सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर भागातल्या लोकांना तुम्हाला काय करावं लागेल की स्वारगेटला किंवा शिवाजीनगरला उतरून तुम्हाला मग तिथून बसनी किंवा मेट्रोनी, आता मेट्रो पण सुरू झालं वाटतं, तिथून तुम्हाला येरवड्याला यावं लागेल. येरवडा स्टॉपच्या समोरच तिथे पेट्रोल पंपाच्या शेजारी हॉटेल सरगम आहे. आमचे लोक तुम्हाला त्याचं लोकेशन किंवा सगळ्या गोष्टी पाठवतील. ज्यांना शक्य असेल, ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे, आपल्या बायकोला व्यवसाय सुरू करून द्यायचा आहे, गावाकडे व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा प्रत्येकासाठी हा उद्योग मंथन कार्यक्रम असतो. सो वेळ दौडू नका, ही शेवटची संधी आहे आणि परत दोन ते तीन महिने हा कार्यक्रम होत नाही, कधीतरी दोन महिन्यातून तीन महिन्यातून एकदा असतो. समक्ष मला भेटता येतं, आपल्याला चर्चा करता येते, तुमच्या बिझनेस आयडियाविषयी चर्चा करता येते आणि तिथे लिमिटेड सीट्स आहेत, म्हणजे टोटल पन्नास, जास्तीत जास्त लोक पन्नास तिथे बसू शकतात. तेही वाढीव आहेत, म्हणजे तिथे तीस पस्तीस लोकांची चांगली सिटिंग आहे. आपण एक्सटेंड करून ती पन्नास लोकांपर्यंत सांगतो, याच्यापेक्षा जास्त सिटिंग होऊ शकत नाही. त्यामुळे ज्यांना शक्य असेल, ज्यांची उद्योग मंथनला येण्याची इच्छा असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करा. या कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे, यामध्ये बाकीचाही सगळं खर्च समाविष्ट आहे. सो तुम्हाला जर शक्य असेल तर डेफिनेटली या कार्यक्रमाला या, मी तुमचं स्वागत करतो आणि सकाळी भेटूयात कुठे, पुण्यामध्ये, राईट? तो तुमचा एकदा बिझनेस फायनल झाला, तुमच्या बेसिक कन्सेप्ट दूर झाल्या, तुमच्या ब्रेक थ्रू क्लिअर झाला की मग डेफिनेटली आपल्याला पुढे तुम्हाला कसं उभं करायचं आहे, तुमचा बिझनेस कसा सुरू करून द्यायचा आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला काम करता येईल. पण त्यासाठी जी आयडिया आपण फायनल करू किंवा जो बिझनेस आपण फायनल करू तो योग्य आहे का, तो तुमच्या गावात, तुमच्या शहरात, तुमच्या घरात, तुमच्या घराजवळ, तुमच्या शेतामध्ये, तुमच्या बायकोसाठी, तुमच्यासाठी योग्य आहे का, हे पहिले कन्फर्म करायला उद्योग मंथन कार्यक्रम खूप हेल्प करतो. जे कन्फ्युजन असतं ते कन्फ्युजन दूर करतो. मी तुम्हाला चाळीस पन्नास वेगवेगळ्या बिझनेसच्या आयडियाज तुम्हाला शेअर करणार आहे, त्यामुळे ही गोल्डन संधी आहे. आत्ताच्या आत्ता आपल्या बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करा, तुमचं ॲडमिशन इमिजिएटली आत्ता कन्फर्म करा, कारण आता लिमिटेड सीट्स राहिल्यात, काही मोजून माझ्यात एक पाच सहा सीट्स राहिल्या असतील फार तर फार, तर ते एकदा कन्फर्म करा आणि लवकरात लवकर तुमचं ॲडमिशन घ्या. धन्यवाद. अच्छा, नंबर देऊ, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. डन.